नमस्कार, आपण बघत आहात Bhiwapur Times, सर्वसामान्यांचा साथीदार.
भिवापूर शहरातील देवाडकर मोहल्ल्यात श्रद्धेची आणि सामाजिक एकतेची अखंड परंपरा गेल्या 25 वर्षापासून जोपासली जात आहे. या मोहल्ल्यातील बालाजी देवाडकर यांच्याकडून हनुमान मंदिरात गेल्या 25 वर्षापासून काल्याचे आणि महाप्रसादाचे भव्य आयोजन केले जाते. सकाळी मंदिरात पूजा केली जाते व सायंकाळी 5 वाजेपासून रात्रीपर्यंत महाप्रसादाचा कार्यक्रम असतो. ही केवळ एक पूजा नसून एक मोठा सामाजिक सोहळा असतो. या महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी दरवर्षी जवळपास ३.५ ते 4 हजार नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहतात. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिसरातील नागरिक, युवा व छोटी मुले उत्साहाने सहभागी होतात. गेल्या 2 दशकाहून अधिक काळ ही परंपरा सातत्याने सुरू ठेवणारे आयोजक आणि मोठ्या संख्येने सहभागी होणारे नागरिक या सर्वांमुळेच भीवापूरच्या देवाडकर मोहल्ल्यातील हे हनुमान मंदिर श्रद्धा आणि सामाजिक बांधिलकीचे मूर्तिमंत उदाहरण बनले आहे.
तालुक्यातील महत्त्वाच्या अपडेटसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.